नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या बातमी डॉट इन या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, कोण होणार शिवाजीनगरचा आमदार ही जी स्पर्धा आपली सुरू आहे, या स्पर्धेसाठी अनेकांनी हा व्हिडिओ जो आहे तो व्यवस्थित बघितलेला नाही, व्यवस्थित ऐकलेला नाही. कृपया तो व्हिडिओ पुन्हा ऐका, पुन्हा बघा, कारण की आज रात्री बारा वाजेपर्यंतच आपल्याला वोटिंगचे लिंक खुली राहणार आहे. वोटिंगसाठी लिंक आपल्याला अवेलेबल राहणार आहे. बारा वाजता ती लिंक बंद होणार आहे, कारण की उद्या मतमोजणी आहे. काय करायचं हे नक्की ठरवा. ते व्हिडिओमध्ये आम्ही दिलेलं आहे. त्या उमेदवाराचे तीनही उमेदवार जे आहेत त्या तिन्ही उमेदवारांचे खाली आपण वेगळे बॉक्स तयार केलेले आहेत. त्या बॉक्सवर क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर त्या कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे तुमचं नाव, तुमचा पत्ता आणि तुमचा मोबाईल नंबर. तेच आम्ही प्रिंट करून चीटमध्ये टाकणार, बॉक्समध्ये टाकणार आणि त्यातनं लकी ड्रॉ काढणार आहे. त्यामुळं आमची जी माहिती देणारा हा जो व्हिडिओ आहे ह्याच्या कमेंट बॉक्समध्ये लिहू नका, ह्याच्या कमेंट बॉक्समध्ये काही लिहू नका. त्या जे तीन बॉक्स आपण दिलेले आहेत तीन उमेदवारांचे, त्या तीन उमेदवारांच्या बॉक्समध्ये कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला लिहायचं आहे तुमचं नाव, तुमचा पत्ता आणि तुमचा मोबाईल नंबर. त्याच आपण लकी ड्रॉमध्ये टाकणार आहोत. कोण निवडून येणार, काय लिहिणार त्याच्यामध्ये लिहायची गरज नाही आहे, कारण की ज्या उमेदवाराला तुम्ही क्लिक करताय तोच उमेदवार तुमचा पसंतीचा उमेदवार निवडून येणार आहे हे गृहीत आहे. त्यामुळं लक्षात ठेवा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करणाऱ्या लोकांसाठीच, आमच्या सबस्क्रायबरसाठीच ही स्पर्धा ओपन आहे. अजूनही जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, ऑलवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सगळ्या नोटिफिकेशन मिळत राहणार आहेत. आणि या स्पर्धेत भाग घ्या. आज रात्री बारा वाजेपर्यंत आपली लिंक ओपन आहे. रात्री बारा वाजता आपण ती बंद करणार आहोत आणि ज्या जो आमदार निवडून येईल त्याच्या हस्तेच आपण लकी ड्रॉ काढणार आहोत आणि प्रयत्न करूयात त्यांच्याच हस्ते तुम्हाला पारितोषिक दिले दिले जातील. या सर्व आपण प्रयत्न करणार आहोत. मात्र या स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त भाग घ्या, आमचं चॅनल सबस्क्राईब करा. फक्त सबस्क्रायबरसाठी आहे ही स्पर्धा, हे लक्षात ठेवा. आणि आमच्या व्हॉट्सअपला जो नंबर व्हॉट्सअपला त्या ह्याच्यात दिलेला आहे nine double eight one zero double six seven nine five या नंबर, हा नंबर सबस्क्राईब करा, सेव्ह करा तुमच्या मोबाईलमध्ये बातमी डॉट इन या नावाने आणि त्याच्यावरनं सुद्धा आम्हाला मेसेज पाठवा. त्यामुळे दोन ठिकाणी तुमचे रिझल्ट येतील. सगळ्यात महत्त्वाचं यूट्यूब चॅनलवरचं जे त्यांच्या लिंक दिलेले आहेत, तीन बॉक्स दिलेले आहेत, वेगवेगळ्या उमेदवारासाठी वेगवेगळे दिलेले आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला जो तुमचा जो शक्यता वाटते कोण निवडून येणार त्या बॉक्सला क्लिक करायचं आणि त्याच्या कमेंट बॉक्समध्ये तुमची माहिती भरायची आहे. लक्षात ठेवा, पुन्हा गडबड नको. आठवणीने तो व्हिडिओ नीट बघा, पूर्ण व्हिडिओ पूर्ण बघा, शांततेने बघा, तुम्हाला सर्व माहिती डिटेल दिलेली आहे. मित्रांनो, आमचा आमचे निवडणुकीचे सर्व ॲनालिसिस बघण्यासाठी बातमी डॉट इन हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.